अय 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 अय, कुणाची आणली बुलेट?
काय?
कुणाची आणली बुलेट?
मीच घेतली.
मी घेतली लागलो का सांगायला लगेचच?
का घेऊ का नको गाडी तरी?
हा. गाडी घेताय.
हा, हे आता कटाळा आला घेता, जुनी झाली.
जुनी झाली म्हणून काय?
जरा जुनी झाली, जरा म्हणलं बुलेट घ्यावं जरा. कशी वाटते बघ बरं इकडून.
काय नु काय कौतिक बुलेटच आणली या. आ, दुसरं कामधंदा नसली येऊनी काय?
कसं वाटते? कसं वाटतंय बघ.
कसं वाटतंय?
इकडून बघ, इकडून बघ, इकडून बघ, कसं वाटतंय?
भारीच वाटणार की बसायला. हा.
आधी तसंच राहू दे.
हं.
कसं आहे?
कसं आहे इथं?
नवऱ्यानं बुलेट आणली, जरा फोटो बिटो घ्यावा जरा, कसं वाटतंय काय? हा.
तेवढंच याड आहे बुलेट आणायची. चला की तुम्हाला घरात तुम्हाला दाखवते काय आहे ते.
काढ काढ, फोटो काढ, फोटो काढ. काय काय नाही, कसं वाटतंय बघ बुलेट. आवाज दाखवा बुलेटचा.
फोटो काढावा. काय नको.
हा.
नको आम्हाला.
का?
काय नको, नाही मला ऐकायचा.
ऐक की बघ कसं वाटते बसल्यावर तुला वाटेल. हा. चला चला चला. काय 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 इकडे या.
या, इकडे या, इकडे या. इकडे या. तावती राहू द्या बाजूला. इकडे तुम्हाला दाखवते, चला.
राहू दे माझी. हा. टकलं तेवढं काय मग मला?
चला.
काय झालं?
ही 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 हे दिसतंय का?
काय?
ही पावसानं पार धुवून गेलं की सगळं.
आता हे काय जमीन आहे, काय आहे? जमीन आहे, जमीन आहे.
हा, ह्या घरात बघा आतमध्ये. हा, घरदार बांधायचं सोडलं, याला कोबा करायला ठेवायचं सोडलं.
काय? खांब आला मला, ढकलून आणले मला.
हा, आणि लागलं गाड्या आणि घोड्या घ्यायला तेवढंच.
आपण घेऊ का नको का सांग बरं.
काय गरज आहे पण? इथं घरातलं काम करा आधी आणि मग घ्या बुलट.
काय?
कुठं काय स्विफ्ट, कुठं कसली गाडी. हा, लागलो सांगायला लगेच.
अरे आता हाय तो रावस करून घेतो.
हाय तर हा, मग घराचे पण आम्हाला पण राहायचे हवस आहे. कसं झालंय, कसं झालंय ही?
हा, कसं झालंय?
ही हिथून तिथून पायपा सुद्धा उघड्या पडल्या, पायपा सुद्धा.
आता हे पाऊस पडलाय, पाऊस पडलाय. हा, पाऊस पडलाय मग उघडं होणारच की.
हा, उघड्या होणार की.
कराईल की मग हळूहळू दमाने, दमाने करूया.
ही करा की, ही करा.
काय गडबड आहे का त्याची लगेच आता?
दमानं कवा? मग बुलेटचीच काय गडबड आहे काय तुम्हाला? हा, बुलट काय हौसाला करायचंय त्या हौसला?
आयला काय हौसानं आणलं आणि बायको म्हणली का वा. हा. बरं राहू दे, बघू. मला दीड डबा बांधून जातो का.
बघू. ही बघ.
हे बायकोचं काय असतंय माहित नाही मला तरी काय. राहू दे,
बघा बघा, आहे का आमचं घर कसं आहे? आणि लागलं बुलट आणताय तीच.
राहू दे, चल.
राहू दे चल.
राहू दे, राहू दे, राहू दे.
झटका तर कुणाला पण येतो की.
वाढ वाढ मला जेवाय जातो कामावर, बघतो मी.
वाढ मला जेवायला. हा, राती इथं बसा तुम्ही, इथं बसा खाली, इथं बसा खाली.
काय बायका. हो हो हो. हा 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 हा
हा, राती बाजाराचा कळलं का?
हा.
होय, कळलं का?
दरवाजा लावतो.
दरवाजा लावून काय
आई परत वैतागन माझ्यावर.
काय वैतागल?
बायको ह्याला धरून वडती, कसा करतोय काय करतोय.
आईला पण कळाय कळल ना लोक काय हे आहे ती.
हा, ढकलत नेते पण पोरगा कसा गप बसतोय या. हा,
पोरगा कसा ग बसतोय? पोरगा करताय तितकं ही तर.
बरं आता दे डबा.
राती राती बाजारात कळलं का? बाजारला गेला ना की तुम्ही?
आता पावसात जाऊ काय? पावसात जाऊ काय भिजत? तुला माहित नाही कसला भिजून चालतो.
आता काय कालवणार आहे का? मी कालवं बिलवून केलं नाही बसा तसं तुम्हाला सांगते या.
राहू दे कर. डाळ डाळ पण नाही का घरात?
डाळीच माळवांडीला किती दिवस जात?
आणायल की मग आता का पावसात भिजत सारखं भिजू का? का आज नवरा भिजून आलाय बाबा कशा छत्री घेऊन जायचं.
छत्री घेऊन जायचं होतं मग तुम्ही. हा राती बघा की भजी सुद्धा आणलं नाही तर बाजारात न वडापाव नाही खायला, काय सुद्धा आणलं नाही रात्री.
काय मिळत नाही काय? तर उरक मला एक घाम आलाय कसला बघ. उरक दे बाबा आलंय.
घाम आलाय.
सकाळ सकाळ जाऊ दे कामाला. उगत तू सकाळ सकाळ काय तर लावू नको माझ्या मागं काम.
बरं वाढती तुमचा डबा बांधती असेल ती खायचं कुरु कुरु जर केलं तर बघा मग.
हा जाऊ दे. हो काय असेल ते दी आजच्या दिवस आणतो बाजार पण कोण ती गाडीच माझी मी नंतर बघतो काय करायचं.
हा कुठं आणताव गाडी? बिडी गाडी तर तुम्ही आणाव घरात, मग तुम्हाला सांगती.
बर गावातच राहतो मी घर करून खोली करतो तिकडच राहतो बस का.
हा बघती तुमच्याकडं मग. हा बघती की कसं राहताव तुम्ही. हवा केली कांदवणी आता मी पण खातोय ना गप.
हो गप बस खातोय ना गप.
कुठं ना काय तर करून ठेवते तर डोकं हलायसारखं करायला लागले ते काय तर आली अलीकडं. आता माणसाला वाटतंय की कुणाला पण वाटतंय का ना सांगा बरं. हा चांगलं घर असावा, चांगल्या घरात राहावा. उठकी सुट बुलेटच घेऊन आलो काय नु काय आता
आता होती असं म्हणलं.
होती कशाला. हा काय दोन दोन गाड्या काय घेऊन नाचायचं रे डोक्यावर.
आता बारकी किती दिवस वापरली, किती दिवस वापरायची?
बारकी काय त्याच्यावर काय उड्या मारताय का नुसतं नेमकं रुततंय खालनं ते तुम्हाला हिवाया लागलं, टोचाय लागली.
मग तुला गाडीवर बसल्यावर बरं वाटेल की बुलेटचा आवाज आल्या म्हणजे बरं वाटेल.
मला बुलेटवर बसायचंच नाही तुमच्या, नाही बसायचं.
हा मग कोणा बसती
माझी माझी आहे गाडी मला, आम्हाला नाही तुमच्यावर हवंच. घरात असताना तिसरं आणून ठेवायचं म्हणलं नाही तर हे घरी करून घेतो बायको राहू दे ती. काम धंदा सोडायचा आणि काहीतरी कुठं ना डोकं हलायसारखं आणून ठेवायचं घरात. आता कसं चाललंय गप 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 नरड्यात काय वाटाय पाहिजे होतं की पण. हा आणायच्या आधी विचारला का, फोन केला का तुम्ही आई आणायच्या आधी?
बस की आता आहे.
हा घेऊन दारात आलाय घेऊन तुम्ही.
माझे मी निर्णय घेत असतो, माझे मी निर्णय घेत असतो कुठलं.
माझ्या निर्णय का तुमचा निर्णय मग घरात का घेतला नाही निर्णय तुम्ही? आम्ही पण किती नटलो असतो ना, जीवाला माझ्या किती बरं वाटलं असतं. बांधलाय डबा खावा आता गप.
बस
हा आणि बुलट बिलट जर आणली आणली त्याची देऊन यायची महागारी नेऊन पटकीना. बुलट लागलं चालवायला आणि बुलट घेऊन आले तर या. मी पण बघते की कसं तुम्ही संध्याकाळी बुलट घेऊन, तुम्हाला घरात जागाच नाही बघा संध्याकाळी तुम्हाला. खावा भाकरी तुम्ही गप भाकरी खाता तुम्हाला काय राहून मी करत नाही. संध्याकाळी माळवं घेऊन यायचं तर संध्याकाळी भाकरी कालवून करणार आहे मी.
बस आता बस कर, बंद कर आता.
बंद कर.
माझे बघ
काय नाही तुम्हाला सांगते बघा, अजिबात घेऊन घेऊन यायचं नाही तुम्हाला सांगते या. डोकं खाऊ नका माझं तुम्ही. चला आता बघू आता संध्याकाळी काय होतंय आणि काय नाही. ह्यांना बुलेट तर घेऊन येऊ द्या, मग सांगते कसं काय ते आता. डबा बांधलाय, कामाला चालल्या ते आता.